श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, येत्या एकतीस मार्च रोजी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनानिमित्त बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या या चॅनलवरती तुमच्याशी शेअर केलेले आहेत, पण आज ज्यांच्या म्हणजे हा व्हिडिओ अशांसाठी आहे की ज्यांना जास्त दिवस म्हणजे एकवीस दिवस अकरा दिवस सेवा करायला मिळणार नाही, तर अशांसाठीचा हा व्हिडिओ आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक परिपूर्ण स्वामींची सेवा सांगणार आहे की जी सेवा तुम्ही मनापासून स्वइच्छेने आणि भक्तीने श्रद्धेने जर केली तर तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होणार आहे. कठीणातील कठीण इच्छा देखील या सेवेने पूर्ण होत असते. मी स्वतः या सेवेचा अनुभव बऱ्याचदा घेतलेला आहे आणि बरेचदा स्वामी भक्त सुद्धा बरेचसे या सेवेचा अनुभव घेत असतात. खूप साधी सरळ सोपी ही सेवा आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे मी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आता प्रकट दिनानिमित्त कितीही आपण स्वामींची सेवा केली तरी ती कमीच आहे. अगदी नामस्मरणापासून एकवीस पारायणांपर्यंत, गुरुचरित्राच्या पारायणापर्यंत सगळ्याच सेवा या खूपच प्रभावी आहेत. असं नाही की ही सेवा कमी प्रभावी, ही सेवा जास्त प्रभावी, सगळ्या सेवा तितक्याच प्रभावी असतात. परंतु काही जणांना नामस्मरणाशिवाय दुसरी कुठलीही सेवा करणं वर्षभर शक्य होत नाही. तर अशांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन दिवसांची सेवा सांगणार आहे. तीन दिवसांची सेवा म्हणजे एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस, या हे तीन दिवस जे आहेत ते तीन दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त ही सेवा तुम्हाला करायची आहे. जर तुमची कुठली कामं अडलेली असतील, घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक व्यावसायिक प्रॉब्लेम काही असतील, तर नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी सोल्युशन नक्की मिळेल. मी स्वतः ही सेवा कर करते, त्यामुळे तुमच्याशी मी ही, ही सेवा आज म्हणजे शेअर करणार आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर ही सेवा आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं तीन दिवसांचं पारायण. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, काय करायचं हे तुम्हाला माहिती नसेल तर बरेचसे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती आहेत, दुसऱ्यासुद्धा बऱ्याचशा चॅनलवरती हे व्हिडिओ आहेत, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही मांडणी करू शकता. नसेलच शक्य तरी मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल, फक्त वाचन केलं तरी सुद्धा चालेल. आता तीन पारायणं कशी, आता तुम्हाला सांगते. एकोणतीस, तीस, एकतीस या दिवसांमध्ये तुम्हाला तीन पारायण कशी करायची. आता काहींना तीन पारायण करणं शक्य नसेल तर तीन दिवसांमध्ये एक पारायण सुद्धा होऊ शकतं. पहा किती सोपी सेवा आहे. आता तीन दिवसांमध्ये एक पारायण कसं करायचं हे तुम्हाला सांगते. आता पहिल्या दिवशी तुम्हाला जर तुमची कुठली इच्छापूर्ती व्हावी म्हणून तुम्ही पारायण करत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला संकल्प पहिल्या दिवशी हा करायचा आहे. ज्याप्रमाणे संकल्प कर म्हणजे ज्याप्रमाणे तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या मनासारखं व्हावं, आपली इच्छा पूर्ण व्हावी, तर तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, अजूनही बऱ्याच चॅनलवरती व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
संकल्प केल्यानंतर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतातले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवेच्या पुस्तकातलं स्वामीस्तवन वाचायचं आहे. त्यानंतर अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तुम्हाला पहिल्या दिवशी म्हणजे एकोणतीस मार्च या रोजी तुम्हाला म्हणजे तीन दिवस तुम्ही कधीही इथून पुढे करू शकता, पण शेवटचे तीन दिवस मी तुम्हाला सांगते, तर तुम्हाला सात अध्याय वाचायचे आहेत. तर एकूण एकवीस अध्याय या स्वामीचरित्र सारामृताच्या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला पहिल्या दिवशी सात, दुसऱ्या दिवशी सात आणि तिसऱ्या दिवशी सात, सात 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 करून एकवीस अध्याय तुमचे तीन दिवसात पूर्ण होतात. त्यामुळे एक पारायण तुमचं या तीन दिवसात होणार आहे. बरोबर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला छान उद्यापन देखील करता येईल, म्हणजे ती डबल सेवा तुमच्याकडून होणार आहे. पण हे ती सात सात अध्याय वाचत असताना स्वामीस्तवन जे आहे ना, स्वामीस्तवन ते तुम्हाला दररोज म्हणायचं आहे. स्वामीस्तवन, अकरा माळी जप आणि अकरा वेळ अकरा वेळा तारक मंत्र आणि मग त्यानंतर सात अध्याय. तर अशा रीतीने तुम्हाला तीन दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल. कारण बऱ्याच जणांना एकवीस पा एकवीस अध्याय वाचणं सुद्धा दररोज शक्य नसेल, तर अशांसाठी ही सेवा आहे. आता या तीन दिवसात तुमची तीन पारायण सुद्धा होतील. आता तीन पारायण कशी, तर असंच की स्वामीस्तवन वाचायचं, त्यानंतर अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र आणि संपूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. आता एकवीस अध्याय तुम्हाला एकाच वेळी नाही वाचायला मिळाले तर सकाळी थोडेसे अध्याय आणि संध्याकाळी थोडेसे अध्याय, तर ही सेवा देखील तुम्ही करू शकता. म्हणजे कसं की तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस या तीन दिवसांमध्ये जर अशी सेवा तुम्ही केली तर तुमची तीन पारायण यावेळेस होऊन जातील. त्यामुळे ही सोपी सेवा खरंच सांगते इतकी प्रभावी अशी सेवा आहे. म्हणजे कितीही मोठ्या अडचणीत असाल, दुःखात असाल तुम्ही, तर खूप छान अनुभव ही सेवा देऊन जाते. मी स्वतः या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. फक्त म्हणजे वाचनाला आपण सुरुवात केली, सुरुवातीला स्वामीस्तवन वाचलं, जप केला, तारक मंत्र म्हणतानाच आपल्याला एक वेगळी ऊर्जा जाणवायला सुरुवात होते. म्हणजे त्या सेवेचा प्रभाव आपल्या शरीरावरती तर होतोच, परंतु आपल्या घरातल्या वातावरणावरती देखील याचा परिणाम होत असतो. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील, स्वतः जर तुमच्या घरामध्ये काही नवरा बायकोमध्ये प्रॉब्लेम असतील तर सगळ्या गोष्टी हळूहळू या बदलायला सुरुवात होतात. व्यवसायामध्ये काही तुमचा प्रॉब्लेम असेल, नोकरीसंबंधी काही असेल, तर सगळ्या सगळ्या गोष्टी हळूहळू सॉल्व्ह होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे ही तीन दिवसांची सेवा स्वामीचरित्र सारामृताची तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत कधीही करता आली ना तर नक्की करून पहा. याचे खूप छान अनुभव आपल्याला येत असतात. स्वामी अगदी भरभरून देतात. म्हणजे एक वेळ अशी येते ना की स्वामीला स्वामी आपल्याला इतकं देतात ना की आपल्याला स्वामींकडे काहीही मागण्याची गरज लागत नाही. खूप साधी आणि सोपी सेवा आहे. त्याचबरोबर नसेल शक्य ही सेवा करणं तरीसुद्धा तुम्ही अगदी तुम्हाला वाचन करणं शक्य नाही तर दररोज तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ऐका तरी किमान. तुम्ही यूट्यूबला लावून द्या, टी व्हीवरती, मोबाईलवरती लावा. ह्या ऐकलं सुद्धा ना तरी आपले जी काही पापं असतात ना ते नष्ट होतात. म्हणजे चुकून आपल्याकडून काही गोष्टी अनावधानाने घडल्या असतील वाईट चुकीच्या, तर त्यासुद्धा म्हणजे त्यासुद्धा आपल्याकडून त्यातून आपण बाहेर येतो, आपली पापं थोडक्यात नष्ट होत असतात. आता स्वामीचरित्र सारामृताच्या पुस्तकातच दिलेलं आहे की फक्त स्वामीचरित्र सारामृताच्या वाचनाने आणि श्रवणाने आपल्या काही सकल म्हणजे जे काही असतील आपल्या चुका, आपल्या हातून झालेली पाप, वाईट गोष्टी ह्या सगळ्यांतून आपण बाहेर पडत असतो. इतकी ताकद या स्वामीचरित्र सारामृतामध्ये आहे. आपल्याला म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचे योग या स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाने होत असतात, वाचनाने, श्रवणाने होत असतात. त्याचबरोबर आरोग्यसंबंधी काही समस्या असतील म्हणजे त्या एकवीस अध्यायांमध्ये प्रत्येक अध्यायाचं हे वेगवेगळं महत्त्व दिलेलं आहे आणि ते अध्याय जसं आपण वाचतो आपल्या घरामध्ये ज्या ज्या काही त्या अध्यायाच्या आपल्या तोंडातून निघणारा एक एक शब्द आपला आपलं जे घर आहे ते घर थोडक्यात ते स्वतःकडे घेत असतं, त्यामुळे ते सगळं छान असं पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे त्या तशाच प्रकारच्या ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरतात, म्हणजे जेणेकरून काय होईल की आरोग्याच्या समस्या संपतील, काही आपल्या आर्थिक अडचणी असतील त्या संपतील, काही भांडणं वगैरे घरात असतील ते सगळं व्यवस्थित होईल. कोणी तुम्हाला फसवलं असेल किंवा को कोणाकडे तुमचे पैसे वगैरे असतील गुंतलेले, तर या सगळ्या गोष्टी खरंच म्हणजे जे मनापासून श्रद्धेने हे या सेवा करतात ना, तर खरंच याचा खूप छान अनुभव येतो. त्यामुळे नक्की स्वामी चरित्र सारामृताचं हे तीन दिवसांचं पारायण एक तीन दिवसात एक करा किंवा ती सलग तीन दिवस तीन पारायण तुम्ही करू शकता. खूप छान अनुभव देतील तुम्हाला नक्कीच. आणि आजचा जो व्हिडिओ होता हा त्यासेच त्यासाठीच होता की नसेल कोणाला जमत काही सेवा करण्यासाठी, तर ही छोटीशी सेवा आहे, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि प्रकट दिनाच्या निमित्तानं जितक्या तुमच्या म्हणजे जितकं तुमच्याच्याने होईल तितक्या स्वामींच्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. खरंच सांगते, स्वामी आयुष्यात तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. स्वामी कधीही तुमचा हात सोडणार नाहीत, कारण जेव्हा कोणीच नसतं ना तेव्हा फक्त स्वामी असतात. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.